थोड़े काई तरी की आताच थोड्या वेळापूर्वी आपण तहसीलदारांना काहीतरी पत्र दिलेले आहे नक्की काय पत्र आहे ते पत्र पहिलं सर्वात प्रथम राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस ज्यांच्याकडे जलसंपदा आहे आणि त्यांच्या खात्याच्या मार्फत आपल्या कलेक्टर पुणे आणि तिथे असणारे पुनर्वसन अधिकारी यांना ज्या सूचनेप्रमाणे जे मागील काळात लोकसभेच्या काळात राहून गेलेलं काम की जे शिक्के आपली पाच धरणं असणारा जुन्नर तालुका आहे जुन्नर खेड आंबेगाव या परिसरातील ज्या ज्या ठिकाणी भूसंपादनं झाली डॅम उभे राहिले परंतु त्या ठिकाणचे शिक्के जे पडलेले आहेत ते शिक्के न उठल्यामुळे त्या ठिकाणी जे स्लॅब खाली जमिनी गेलेल्या आहेत त्यांच्या त्यांना ज्या फेऱ्या घाला वाऱ्या कराव्या लागतात पंचवीस तीस तीस वर्ष लोक शेतकरी परेशान आहेत त्या शेतकऱ्यांचा आजचा हा असणारा सप्ताह हा महसूल सप्ताह म्हणून वीस चोवीसचा डिक्लेअर करून त्या ठिकाणी आपण त्यांना म्हटलं आहे तहसीलदारांना की तुम्ही कॅम्प घ्या आणि जी सूचना आलेली आहे प्रशासनाकडनं राज्य सरकारकडनं त्याची इम्प्लिमेंट करून सगळ्या असणाऱ्या शेतकरी जे त्या पुनर्वसनामध्ये गुंतलेले आहेत ज्यांना नियमात नियमात त्यांना जो नियमाने मिळायला पाहिजे त्यांच्यावर पडलेले शिक्के उठायला पाहिजेत तसं न झाल्यामुळे ते बिचारे फेड्या घालतायत त्यांना त्यांचा उतारा क्लिअर करून मिळावा त्यांचे अनेस अननेसेसरी पडलेले शिक्के चुकीचे शिक्के ते त्याच्याहून जावेत आणि त्यांना जे इतक्या वर्ष समाधान मिळालं नाही कारण पुनर्वसन तर काही झालं नाही कुणाचं नीट परंतु किमान आत्ता त्यांना जो न्याय हक्क मिळतो आहे त्यांना न्यायाने जे मिळालं पाहिजे ते होण्यासाठी आपण कॅम्पची मागणी के केली आहे आणि कॅम्प जर लागला तर त्या कॅम्पच्या माध्यमातून मोठ्या संख्येने आपल्या जुन्नाथ तालुक्यातल्या पाच धरणांमध्ये ज्या जे जे काही लोकं अडचणीत आहेत त्यांना अडचणीतून आपण बाहेर काढू शकतो त्यांना न्याय देऊ शकतो आणि त्यांच्या पंचवीस तिसवाच्या ज्या वाऱ्या थांबू शकतात त्यांनी अननेसेसरी खूप शारीरिक आर्थिक मानसिक कष्ट घेतलेले आहेत ते थांबवण्याच्या दृष्टीने त्यांच्याकडे आपण हे पत्र देऊन आपण याचा फोटो काढू शकता आपल्याला व्यवस्थित वाचता येईल कारण आत्ताच एक उपोषण आपण सोडलं आहे परंतु त्या उपोषण देखील तितकंच महत्त्वाचं होतं तो देखील प्रश्न आज आपल्याला ठाऊक आहे की या ठिकाणी असणाऱ्या नेत्याची जयंती साजरी करत असताना आंदोलन अण्णाभाऊ साठेंच्या असणाऱ्या जयंतीनिमित्त या ठिकाणी जो तीन दिवस बसलेला आपला आण पठारावरचा जो कार्यकर्ता आहे त्या वायदंड्याच्या उपोषण आपण सोडवलं आणि त्याचबरोबर हे देखील काम तातडीने झालं पाहिजे हा कॅम्प देखील लागला पाहिजे हा सप्ता, सप्ताह सप्ताहासारखा साजरा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे या दृष्टीने आपण हे दिलं आहे तातडीने हा कॅम्प लावण्यासाठी आपण सुरुवात करणार आहोत आणि त्यांना मदतही करणार आहोत ज्या ज्या ठिकाणी हा कॅम्प घ्यायचा आहे त्या त्या धरणाच्या परिसरात मग वडज असेल येडगाव असेल या ठिकाणी असणारं माणिकगाव असेल पुढे गेलं तर पिंपळगाव जोगा असेल चिलेवाडी असेल पाचगर सगळीकडचे त्या उच्छी त्या ठिकाणच्या शेतकरी उच्छिलचं असेल उच्छिलवाले सकाळी येऊन गेले त्या सर्वांचे प्रश्न गंगा दऱ्यापासून सगळ्या परिसरातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी हा त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने एक पर्वणी एक भेट आहे आणि ही सरकारची आलेली भेट सरकारच्यामध्ये असणाऱ्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पालकमंत्री सगळ्यांचं या ठिकाणी आम्ही उशिरा का त्यांना न्याय मिळतोय त्याबद्दल आभार मानतो आणि येणाऱ्या काळात महसूलने आपलं काम चोख बजवावं अशा पद्धतीचं त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि ते आम्ही देखील त्यांना मदत करू आणि मदत करून आपल्या शेतकऱ्यांना त्यांचा उतारा कसा सातबारा कोरा होईल म्हणजे त्यांच्यावर असणारे शिक्के कसे उठतील त्याच्यासाठी निश्चितपणाने कायद्यात जाऊन सगळ्या मदती त्यांना दिल्या जातील आणि त्यांचा न्याय त्यांना मिळवून देण्याची भूमिका आमची या ठिकाणी आहे शासनाची नक्की सूचना काय शासनाची सूचना आहे की जे अनावधानपणे राहिलेले शिक्के आहेत चुकीच्या पद्धतीने पडलेले शिक्के आहेत संपादित झालेली पण त्या ठिकाणी संपादनात गेलीच नाही आहे आणि त्या जमिनीवर त्याचं त्याने पैसे घेतलेले नाही आहेत तरीसुद्धा त्याच्यावर शिक्के पडलेले आहेत असे अनेक कारणं असू शकतात त्या कारणांमधून त्यांची सुटकाच झाली नाही मग अशा लोकांना न्याय मिळवण्यासाठी गेली वर्षानुवर्ष ते पेरा घालतायत त्यांचा याच्यातून कसा बचाव होईल बाकीच्या सगळ्या गोष्टी उद्या तुम्ही तहसीलदारांना प्रश्न विचारा की ताईंनी तुम्हाला पत्र दिलं आहे ताईंनी जी आर देखील तुम्हाला दिलाय तुम्हाला देखील ते आम्ही आलेलं परिपत्रक पुनर्वसन अधिकारी जे मोरे साहेब आहेत आणि पुनर्वसन सोबत ॲडिशनल कलेक्टर दुसरे अजित मोरे आहेत यांच्याशी सुद्धा आमचा काल संवाद झाला आणि त्याला अनुसरून आज आपण पत्र आहे त्यांनी देखील वरून सूचना दिल्या आहेत की कॅब घेऊन या झालेल्या इम्प्लिमेंटचा सगळ्यांना लाभ झाला पाहिजे शेतकऱ्यांना लवकर लागू शकतो तातडीने लावण्याचा आपण सोमवार मंगळवारी तो प्रयत्न करतोय ना की दोन दिवसाची तयारी करून त्यांनी त्या कॅम्प साठी कुठल्या जागा कुठे बसायचं कुठे कुठे घेता येऊ शकतो तिथे कोण कोण मदतीला आपण घेऊ शकतो त्याचं नियोजन करण्यासाठी आपल्याला दोन दिवस त्यांना द्यावे लागतील बाधित नागरिकांना याबाबत किंवा बाधित माहिती मिळेल आता तुमच्या माध्यमातून पत्रकारिता आणि मीडिया यांच्यापेक्षा मोठी माहिती काय असू शकते प्रशासन त्याची काळजी घेईल प्रशासन ज्या ज्या ठिकाणी जलसंपदाला सुद्धा मी धुमाळ साहेबांशी दुपारी बोललेली आहे ती मुख्य अभियंता आहेत त्याचबरोबर कडूसकरांना देखील उद्या मी पत्र देणार आहे की त्यांनी त्या त्या हद्दीतील लोकांच्या प्रश्नांबाबतची माहिती ती सुद्धा आपल्याकडे द्यावी कारण त्याच्याने काम सोपं जाईल जलसंपदा आणि महसूल यांनी जर मिळून आपल्याला मदत केली तर काही अवघड नाही आहे आणि वर्षानुवर्ष जे पीडित शेतकरी आहेत ज्यांना नाहक पिढलं गेलेलं आहे किंवा नाहक त्यांना त्रास होतोय त्यांची मुक्तता ता। विधानसभेचे इलेक्शन तोंडावर तू, आलेले इतके वर्ष हा मुद्दा कधी उपस्थित नाही राहिला आत्ताच कसा प्रश्न असा आहे की मी स्वतः मुख्य अभियंतांकडे माला कालवा सल्लागार समितीमध्ये आल्यापासनं आणि त्याच्या आधी देखील मी पुनर्वसनावर येणं मला फक्त शोबाजी करता आली नाही मला मीडियासमोर येणं किंवा सांगणं काहीतर अनेक प्रश्न चाऱ्यांचे असतील तिथे मिळणाऱ्या त्या लोकांचे लाभाचे असतील की आजपर्यंत त्यांचं शेतं गेले त्यांना पैसे मिळाले नाही तुम्ही राजुरीमध्ये जाऊ शकता तुम्ही त्या ठिकाणी पिंपरी पेंढारच्या नवलेवाडीत जाऊन विचारू शकता या ठिकाणी असणाऱ्या आयामध्ये गेलात तर तुम्हाला सगळी लोकं सांगतील की ताईने त्यांना किती मदत केली आहे येडगाव असेल वडज असेल याच्याबाबतचा पतव्यवहार तुम्ही जर कधी मला सांगितलं कधी बोलवलात तर सगळा पतव्यवहार तुमच्या समोर ठेवेल का गेली बावीस वर्ष या प्रश्नांमध्ये वेळोवेळी मी माझी भूमिका शेतकऱ्यांच्या बाजूने कशी मांडता येईल तो मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न वडस धरण्याचा जो सर्वे आहे त्याच्यावर पडलेला जो निधी आहे त्यावेळेला बापू शिवतरे असताना त्यांनी ती घेतलेली मिटिंग आहे राम शिंदे त्या खात्याचे देखील त्यांच्या देखील आपण मदत घेतलेली आहे ते सगळे पैसे तिकडे घेऊन चालले होते त्यावेळीसुद्धा आपणच त्या ठिकाणी या वडस धरणाच्या ठिकाणी असणाऱ्या नऊ गावांना जे पाणी मिळत नाही त्याच्यासाठी सुद्धा अशाताईंनी जो संघर्ष केला त्याच्या फोटो सकट त्याच्या सकट मिनिटच्या प्रोसेडिंग सकट मध्ये आठ बंधारे उभे करण्यासाठी ते बुडीत बंधारे बांधण्यासाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी घेतले केलेली इस्टिमेट जलसंपदाच्या खात्याकडनं आणि माझ्याकडनं मिटिंगच्या प्रोसेडिंग सकट आपल्याला दिली जातील कारण मी केलं आहे ते आधी करते आणि मग सांगते हा माझा बाणा आहे कारण मी एक महिला आहे मला असं वाटतं की नुसती शोबाजी नको तुमच्याकडे वीस वर्ष लाल दिवा होता वीस वर्ष तुम्ही जे कामं करायला पाहिजे होती चाळीस वर्ष तुम्हाला कायम आमदार त्या मिळाल्या पण तुम्हाला कधी जाण आली नाही कधी जाग आली नाही पण मी एक ताई म्हणून सदैव शेतकऱ्यांच्या हितासाठी नुसती प्रसिद्धी नाही तर काम झालं पाहिजे लोकांना न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतून काम करते आहे करत राहणार माझा श्वास असेपर्यंत धन्यवाद